अपूर्व खाडे, निवेदिता एकबोटे व इतर दोन महिला उमेदवारांनी काल वडारवाडी भागात पदयात्रा काढली. त्यामध्ये केंद्रीय मंत्री तथा पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळ यांनी मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या. त्यावेळेस मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. काही महिलांनी औक्षण करून स्वागत केले, तर काही नागरिकांनी ज्या समस्या निवारण केल्या त्यावर देखील चर्चा केली. तसेच राहिलेल्या समस्या पुढील काळात नक्कीच सोडवू असं देखील मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांनी आश्वासन दिलंय.
पुण्याच्या पुढच्या 50 वर्षांचा विचार भारतीय जनता पार्टी करते. कोणी काही वल्गना करू द्या, शेवटी तुमच्याकडे मर्यादित तुमच्या हातात सत्ता आहे. राज्यात मुख्यमंत्री आमचे आहेत, देशात पंतप्रधान आमचे आहेत. त्यामुळे ट्रिपल इंजिनचं सरकार, महापालिका, राज्य सरकार.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.